राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 18 फेब्रुवारी 2025. शेतमाल ज्वारी आवक 25 क्विंटल जाते पांढरी कमीत कमी 1780, सरसंद्राई 1940, जास्तीत जास्त दर 2100 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 533 क्विंटल, कमीत कमी 5593, सरसंद्राई 5784, जास्तीत जास्त दर 6084 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 18 क्विंटल, कमीत कमी 6150, सरसंद्राई 6713, जास्तीत जास्त दर 7176 रुपये क्विंटल जात होती हिरवा. शेतमाल तूर आवक 586 क्विंटल जाते लाल कमीत कमी 7063, सरसंद्राई 7252, जास्तीत जास्त दर 7440 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 315 क्विंटल, कमीत कमी 7010, सरसंद्राई 7205, जास्तीत जास्त दर 7400 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 139 क्विंटल, कमीत कमी 5538, सरसंद्राई 5788, जास्तीत जास्त दर 6038 रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक 16 क्विंटल, कमीत कमी 2552, सरसंद्राई 3166, जास्तीत जास्त दर 3781 रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल सोयाबीन आवक 11,137 क्विंटल, कमीत कमी 3837, सरसंद्राई 3986, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी व तसेच सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो.